संघटनेनं 1 जुलैपासून स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचं कारण केंद्र सरकारनं प्रत्येक पिकाच्या बाबतीत जे काही धोरण राबवलेलं आहे त्या धोरणाचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये आपला शेतीमाल विकावा लागला. पर्यायानं शेतीसाठी काढलेलं कर्ज त्याला फेडता आलं नाही म्हणून शेतकरी कर्जाच्या खाईत डुबालेला आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती आहे की देशातला सगळ्यात जास्त आत्महत्या करणारं राज्य म्हणून महाराष्ट्राची गणना केली जाते. दररोज जवळपास 13 आत्महत्या होत आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी एकत्रित यावं. एकतर कर्जमुक्ती तर आम्ही घेणारच, सोडणार नाही, परंतु याशिवाय शेतकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन एक फळी निर्माण करावी आणि सातत्यानं सरकार जे काही शेतकरी विरोधी धोरण राबवते त्याला शह देण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये एरवी 4 वर्ष 9 महिने सामाजिक कार्यकर्ते रस्त्यावर सामान्यांच्या प्रश्नावर संघर्ष करताना दिसतात, पण शेवटच्या 3 महिन्यामध्ये त्यांना गायब केलं जातं आणि जे 4.5 वर्षे 4.75 वर्षे घरात बसलेले असतात ते निवडणुकीचा सीझन सुरू झाला की बाहेर पडतात, पांढऱ्या डगले घालून बाहेर पडतात आणि आपली राजकारणाची दुकानदारी सुरू करतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, हे सगळे प्रस्थापित नेते सुईनं कधी रात्रीतून पक्ष बदलतात, आघाड्या बदलतात, त्यांना त्याचं काही देणं घेणं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य माणसाला न्याय देणार कोण? सामान्य माणसाचे प्रश्न इतके असताना त्याच्यावर कुणी बोलत नाही, कोणालाही त्याचं काही देणं घेणं नाही. आणि म्हणून चळवळीची पार्श्वभूमी असणारे, वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्र आंदोलनामध्ये वेगवेगळ्या प्रश्नात असणारे, या सगळ्या चळवळ्या लोकांना एकत्रित करून एक चांगल्या पद्धतीचा पर्याय सामुदायिक नेतृत्वाच्या माध्यमातून निर्माण होता का हे बघायचं. त्याच्यामध्ये शहरी असो, ग्रामीण असो, सगळ्या भागातल्या या सगळ्या सामाजिक संघटनांना एकत्रित करून एकत्रित पुढे जाण्याचा एक आमचा प्रयत्न चालू आहे आणि मला वाटतं की लवकरच त्याला यश मिळेल.
संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
ना आता या सामाजिक क्षेत्रात मुक्तीचं आंदोलन आहे, त्यांचं काय असेल, परंतु एक कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊन या सगळ्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये एक मजबूत आघाडी निर्माण करायची असेल तर एक कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊन सगळ्या सामाजिक संघटनांनी एकत्रित आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. तेही त्याला अपवाद नाही. आम्ही त्याला तिसरी म्हणत नाही, पहिली का म्हणू नये? कारण पहिली कोण, दुसरी कोण आणि आम्ही तिसरी का असावं? खरे जनतेच्या प्रश्नासाठी लढणारे आम्ही आहोत आणि त्यामुळं एक समर्थ अशी आघाडी निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
बोलणं काय झालं का?
लोकांच्यावर बोलणी चालू आहेत, परंतु मूर्त स्वरूप अजून काय आलेलं नाही.